अरे राव, मोबाईल घेऊन आलो पण आता पासवर्ड माहित नाही. तिकडून फोन आहे ना, त्याच्याकडे जावं, ते फोन घेऊन माझ्याकडे असतो. जाऊन द्या का म्हणता.
घे इकडे फोन ठेव. यायचा रताळा तो हे. तुला आकली बाग आहे का? फोन घेऊन आला, 2 दिवस झाले.
अरे मग फोनवर बोलत होतो मी.
मग एवढं एवढं बोलतो का? 2 दिवस झाले ना.
एवढं काय अडवतो, जरशी प्रेमाने बोल ना.
अरे बाबू, अरे मा फोन आणला रे, 2 दिवस झाले. तू आज काऊन केलं रे रताळ्या?
बैगन.
जा कामाला जा, फोनची चार्जिंग संपली असन, जा पळ.
हे, एक काम कर ना, एकदा फोन लावून दे ना.
व्हायच्या इकडे वावरात काम कर.
दे ना एकदा.
वरडू नको लई.
नंबर टाक.
बोल.
हॅलो, हो सासूबाई, का करता? अहो अरे भाऊ नाही आहे, अरे भाऊचा फोन आहे माझ्याकडं. तुमचा जावई आहे लाडका.
मी पण ढाकला जावं इकडे घे.
हा थांब. हा हा आहेत ना. हा ते बसलेले आहेत. हा ते दत्तकच घेतला. हम्म, काय म्हणल्या? हा ते जाऊन द्या, तू मा ऐका.
बैगन.
अहो काय झालं, तुमची पोरगी लय येड्याम करते बा. ते सर्किट चल म्हणलं, सर्किट वाचायला पाऊस येऊन गेलाय तर नाही म्हणली मला, लय दुखत आहे.
बैगन.
म्हणलं चल मग दवाखान्यात, तुला बिना सुईचे इंजेक्शन लावून टोचून आणतो. तर नको म्हणती. हा मग तुम्ही सरकी लावाल इकडं.
बैगन.
हा लग्नाच्या वेळेस बस नाकाने कांदे सोलीत होत्या तेव्हा तर म्हणी काय तर ए थांब ना, ते काय ते तुम नाकाने तुमच्या वावर आहे का ना असं आहे का, माया पोरीला लय येतं. आणि काय तर काय येतंय, नुसतं पाहिली भर गावाची भाकरी तापीची आणि खाती दिवसभर. हा अहं, काय नाही येत तिला, नुसतं खायचं येतं, जागेवर उठत येत नाही ती. म्हणलं दवाखान्यात देतो बुवा, तरी नाहीच. आज तिला काल म्हणलं ते काँग्रेस उपटून आण, तिने सारा गहू उपटीला. हा आणि त्या दिवशी म्हणलं ते बैलाला पाणी पाच, मला पाणी आणून दिलंय तिने.
हा, लय हुशार दिसते तुमची पोरगी. तिला काय तिकडं पोराला टाकलं होतं काय शाळेत? काय म्हणल्या?
हॅलो, पाय लागू. हा आहे ना, मायापाशी बसलेला आहे. काय काम करना काय व्हाय ना, तुमच्या पोरीत नाव घेत नुसतं. अहो तुमची पोरगी लय भारी काळजी घेती. हा तुमचा या डबल हाडाचा नाही, चांगला टेबल चौबल हाडात झालाय. कधीतरी या इकडे चक्कर आणायला मग. हा आपलं वावर पण लय मोठं आहे. तर बोल, मला शिवाय द्यायला लागली ती.
हॅलो. हा, अहो रात्री पाऊस आला आणि तिला म्हणलं भजे कर, तर तिने काय केलं काय नो, ते गावाच्या पिठाचे गोळे केले आणि खाऊ घातले मला. जस काय बैल पोळा आलाय. तुम्ही काही करा पण 2 दिवसात काय इकडे चक्र आणा. हा या या. आणि थांब काय नाही.
येऊ राहिले ना ते इकडे.
हा इकडे या तुम्ही. हा या 2 दिवसात या इकडं. तिला दर्शक समजून सांगा तुम्ही आता तुमच्या भाषेत. मला काही इंग्लिश येत नाही, तुम्ही लय इंग्लिश आणता. हा या या.
भाऊ तुला वेळ बोलला, आता मी जातो.
हम्म. ए, दर्शक प्रेमात बोल ना.
बाबू जाऊ का?
हा हा
लय वेळ बोलला माझ्या आयटम सांग तू आता.
आ काय म्हणला?
अरे सासू संग तुझ्या.
हा हा हा.
येऊ का? फोन घेऊन जातो. हा नेऊ ना?
तसा फोन कितीला येतो?
मला नाही माहित.
मला बी घ्यायचा तसा फोन, आता मीच घेतो मग, तो काही गरजच नाही. उठ.
हा याला वापरला तर वापरला, वरून शिवाय देऊ राहील तू.
शिव्या कुठं दिल्या? एक तरी शिवी दिली का?
जाय वावरच काम करीत कायला बसला तुम्ही.
हा
तुम्ही जातो टोचायला.
हा, मी बी जातो टोचायला आता.
नीट टोचा हो, जमिनीत भोकं पडते.
हा.